महाराष्ट्रातील बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी अमरावतीत सकल बंजारा समाजाच्या वतीने ठाम पवित्रा घेतला आहे. एकच मिशन बंजारा आरक्षण या घोषणा देत समाज बांधव मोठ्या संख्येनं एकत्र येऊन मंगळवार 16 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. या आंदोलनाची सुरुवात सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून झाली. जिल्हा दंडाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. या निवेदनात महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेट लागू करून तेलंगणा व आंध्र प्रदेशाप्रमाणेच महाराष्ट्रातील बंजारा समाजालाही ST प्रवर्गात समाविष्ट करावे अशी मागणी केली. सकल बंजारा समाज बांधव अमरावती जिल्ह्याच्या पुढाकाराने आयोजित या आंदोलनात समाजातील तरुण, महिला, ज्येष्ठ नागरिक अशा सर्व घटकांचा समावेश होता. उठ बंजारा जागा हो, ST आरक्षणाचा धागा हो अशा घोषणा देत बंजारा समाज बांधवांनी आपली ताकद दाखवली. समाज बांधवांचे म्हणणे होते की शासनाने त्यांच्या दीर्घकाळ प्रलंबित मागण्यांसाठी आता न्याय द्यावा, अन्यथा तीव्र या व्यतिरिक्तही आंदोलन उभे केले जाणार, अशी माहिती यावेळी Mandal News शी बोलताना देण्यात आली.
मी सकल अमरावती जिल्हा बंजारा समाजाच्या तर्फे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत. कारण ज्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 2 सप्टेंबरला हैदराबाद ग्रॅज्युएट हे लागू करून त्यांना OBCमध्ये जर आरक्षण देण्यात येत आहे, तर आमचा जर पुन्हा मागचा जर इतिहास बघितला तुम्ही तर भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये सेम बोलीभाषा, सेम पेहरावा आणि सेम आमचं रहन सहन सगळं सेम आहे. आणि जुन्या रेकॉर्डमध्ये हैदराबाद ग्रॅज्युएटमध्ये याचा जर विचार केला झाला तर आम्ही ST समाजामध्ये आम्ही होतो. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने तुम्ही मराठा समाजाला OBCमध्ये हैदराबाद ग्रॅज्युएट लागू करून आरक्षण दिलेलं आहे, त्याच पद्धतीने आम्हाला बंजारा समाजाला तुम्ही हैदराबाद ग्रॅज्युएटच्या अनुषंगाने आरक्षण देण्यात यावे. अन्यथा आमचं आरक्षण जर देण्यात आलं नाही तर अमरावती जिल्ह्यामध्ये सकल बंजारा अमरावती जिल्ह्यातर्फे भव्य मोर्चा रुद्र अवतार घेण्यात येईल.